नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज आम्ही जातो कुडाक मराठा समाज हॉलमध्ये रील शहाणा या अवॉर्ड असा थंय. तर आम्ही तिकडे जातो, मी आणि बंटी असा माझ्याबरोबर. तर आम्ही दोघजण थंय जातो आणि पहिल्यांदाच एक आम्ही रील केलेली आहे रील शहाण्याची, ती तुमका डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते, ती तुम्ही बघा. कारण आज त्याचो निकाल असा, कारण आम्ही नवीन अकाउंटवर पोस्ट केलेली असा मनीष शिरोडकर झिरो झिरो, तुम्ही त्या फॉलो करू शकता. तर आम्ही आता त्या ठिकाणी जातो आणि पहिल्यांदाच मोठमोठे क्रिएटर आमकां मिळणार असत त्याच्यासाठी आम्ही जातो, एक अनुभव घेवच्या साठी जातो. कारण ही आमची आता सुरुवात असा अशीच म्हणा तुम्ही. हळूहळू तुमच्या तुम्ही आता खंय पोचवतलाय तर आम्ही आता बघूच. तर जाऊया तिकडे आता मराठा समाज हॉलमध्ये. चला.
तर सगळे मोठमोठे क्रिएटर हय इलेले आसा, तुम्ही बघू शकताय. मंदार शेट्ये, रिमोर, खूप मोठमोठे क्रिएटर, Viraj vethe. आता विराज वेटेवर बोलता कोकणचा रायडर. तर आता एक एक करून भेटूया सगळ्यांका, हिंमत तर होणार नाही बोलायची, बोलूया चला.
पहिल्यांदाच रिमोर बाईक बघ भेटलं आहे, खूप बरा वाटला. कारण मी फर्स्ट टाईमच इंस्टाग्रामवर ही रील शहाण्याची रील केलेलं आहे, पण मी आधीपासूनच रिमोर भाईचो खूप फॅन आहे आणि खूप व्हिडिओ बघतोय आणि खूप बरं वाटलं भेटान. खूप असे मोठमोठे क्रिएटर आहेत इकडे, बघू शकताय तुम्ही. आणि दादा खूप खूप धन्यवाद हा,
Thank you so much. असेच व्हिडिओ करत राहू आणि खूप मोठं हो आणि कोकणाचं नाव मोठं कर.
धन्यवाद.
देव बरे कर.
आपल्या दोडामार्ग तो विराज भाई खूप दिवस म्हणते भेटान भेटान, पण भेटाक मिळाक ना, आणि आता प्रत्यक्षात इलो तर माझे शब्दच बाहेर पडत ना असं झाला. कारण तुम्ही बघू शकताय समोर तो कोकणातला आपल्या आवडतो आपल्या क्रिएटर समोर जर इलो तर आपणाक बोलाक समजा ना शब्द, पण खूप भारी वाटला भेटान, एक नंबर वाटला. मित्रांनो, मंदार भाई मी खूप वर्षापासून त्याचे व्हिडिओ बघतोय, पण आज प्रत्यक्षात माझ्या समोर असल्यामुळे काय माका असं जास्त काय बोलायला जमणार ना.
माका काय सुचणार नाही कारण जनरेटरच्या आवाजामुळे.
आणि कोकणातला आपल्या सर्वात भारी क्रिएटर म्हणजे माझ्या माका तर खूप बरा, सगळे भारी असत.
नाही रे बाबा, सगळे सगळे भारी असतात, सगळे आपापल्या परीन प्रयत्न करत असतात.
हा हा
प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यावरती जागेवरती योग्य असता. असं काय नाही कोण मोठो कोण छोटो असं काय नाही. सगळे सगळे क्रिएटर एकसारखेच असतात.
सगळेच मोठमोठे क्रिएटर आता ह्या इले तर मी पहिल्यांदाच भेटले मंदार दादा, खूप भारी वाटला.
माका पण बरा वाटला.
आणि मी याचे व्हिडिओ बघते ना, म्हणजे जो टेन्शनात वेन्शन असले ना, ते कॉमेडी, अप्रतिम कॉमेडी व्हिडिओ बघून ना खूप भारी वाटतं असं, म्हणजे टेन्शनच उडान जातं.
तू टेन्शन घेतो ह्याच चुकीचा. टेन्शन टेन्शन घेऊचा नसता रे, टेन्शन देऊचा.
हा, खूप खूप धन्यवाद हा दादा.
बहिणी नाही, बहिणी मुंबईत गेलो, ती मुंबईतली ऑर्डर मध्ये अटकली. आपली प्रोडक्शन टीम पण दुसरीकडे काहीतरी होता, मग त्याच्यामुळे मग त्यांका पण तेवढा नाही मॅनेज झाला.
भारी वाटतं म्हणजे व्हिडिओ भारी बनतात. बंटी कांबळी
मस्त वाटतं.
तो आता येऊ नाही रिमोट तुम्ही पहिल्यांदा केलं म्हणजे तुम्ही आता लेट टाकलाय
बंटी नाही मुंबईत गेलो रिमॉर येऊ काय सुरू सूरज रील क्षेत्रात म्हणतं रिमोर खूप आधीपासून, म्हणजे माझी आणि रिमोरची पहिली व्हिडिओ ना तेव्हा रिमोरचे तेव्हा वीस हजार फॉलोअर्स होते, माझे समथिंग दोन तीन हजार फॉलोअर होते, म्हणजे मी नवीन होतो. म्हणजे मी पहिली आयुष्यातली व्हिडिओ रिमोर सोबत बनवली पहिले, माका त्यातलं अ पण माहिती नाही. रिमोरने केलं ना माझ्यासोबत तिकडे जर्नी सुरू झाली. मग रिमोर कसं देवगडला वगैरे असं आता शक्यतो तर नाही माझ्याकडे बघ प्रयत्न, तुका पण खूप खूप शुभेच्छा.
बरं वाटलं भेटान, खूप बरं वाटलं, मस्त वाटलं.
Thank you.
आपण रील शहाण्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना भेटलो तर खूप बरा वाटला आणि एक मन मिळावू का ह्या ह्याच्यामध्ये आपण सगळेजण जमलो, त्यामुळे बरं वाटलं. तर
आता म्हणजे आतमध्ये आपण जाऊन बघूया. चला आतमध्ये गेल्यानंतर बघतोय तर सगळ्यात मोठमोठे क्रिएटर, अँकर वगैरे सगळे सेटअप करत होते. तर थोडंफार लेट झालेलो, पावणे आठ वाजता दिलेले. आणि बघताय तर सगळे आता हे क्रिएटर आहेत कोकणातले आपल्या, ते बघू शकता. हे आता बसले, आता खंय बसा आणि खंय नको असा झालेला, तर बसतो एकदाचे. तर अडे कार्यक्रम सुरू आणि जर्नी विथ सुयोग एडिटिंग करत होतो, तुम्ही बघू शकताय.
संकल्पना अशा पद्धतीचा हा बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे.
त्याचप्रमाणे लेखक, दिग्दर्शक आणि कोकण कला केंद्राध्यक्ष सन्माननीय साईनाथजी दळवी यांच्या हस्तेही शुभ शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होते. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रणय तेली यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलित करावं. कार्यक्रमाचे अतिथी म्हणून ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अगदी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो.
काय दिसतं नाही फुल.
आणि जास्त वेळ
मनपूर्वक स्वागत, एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी.
स्पर्धा एक लाखाचं बक्षीस, एक लाखाच्या टाळ्या जरा वाजू देत. गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊया, म्हणजेच एक बहारदार असा नृत्याविष्कार बघूया आणि खऱ्या अर्थानं सुरू करूया रील फेस्टिवल दोन हजार चोवीस.
मिस्टर स्टॉम जबरदस्त, सगळे व्हिडिओ बघतोय, भारी करतोय, एकदम क्वालिटी कंटेंट, पॉवरफुल.
Full recording कर ना आणि स्लो मोशन ना होता ना कॉपीराइट जाता.
सुरुवात करत असताना पहिलं पारितोषिक आपण देतोय सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि हे पारितोषिक वितरण करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब आणि अभिनेत्री द्वितीय आणि विजेती आहे
विजेती आहे द्वितीय अभिनेत्री पारितोषिक विजेती शुभदा टिकम. हापूस
शुभदा टिकम हे खरं तर खूप मोठं नाव आहे. गेली अनेक वर्ष सातत्यानं नाट्यसृष्टीमध्ये एकांकिका स्पर्धेमध्ये झळकणारं हे नाव आणि आता रील्सच्या माध्यमातून आपल्याला पहिलं पारितोषिक स्त्रीचा मान म्हणून
रुची नेरुरकर.
छोट्या वयाची मोठी स्वप्न या मालिकेच्या नेरूरची कन्या रुची संजय नेरुरकर. तेली सरांना विनंती आहे आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक देऊन सन्मानित करावं. रील शहाणाची आकर्षक अशी ट्रॉफी, गुलाबपुष्प आणि प्रमाणपत्र
झालाय
रील शहाणा संगीत द्वितीय क्रमांक दर्श सावंत. आणि रील शहाणा संगीत प्रथम क्रमांक आणि विजेता आहे
आकाश सपकाळ आणि ऋत्विक धुरी. क्रमांक रील शहाणा संगीत आकाश सकपाळ आणि ऋत्विक धुरी. सन्मान प्रणयजी तेली साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावं.
प्रभाकर सावंत साहेब आणि प्रणय तेली यांनाही विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक देऊन त्या दोघेही रीलच्या शहाण्या लोकांना सन्मानित करावं. रील शहाणा संगीत प्रथम क्रमांक आकाश सकपाळ आणि ऋत्विक धुरी. करणारे ज्या ज्यावेळी तुम्हाला आर्थिक चणचण जाणवेल ना त्या त्यावेळी या रील्सच्या बक्षिसाचा कुठे ना कुठे उपयोग होईल आणि तुम्हाकडनं एकच अपेक्षा असेल की येणाऱ्या काळात एखादा तरी शॉर्ट फिल्म इंटरनॅशनल फेस्टिवलला चमकलेली दिसेल.
या संकल्पनेसाठी एकदा जोरदार टाळ्या होतो की किती छान उद्देश. क्रमांक सर्वप्रथम आपण जाहीर करतोय. रील शहाणा अभिनेता तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे विद्याधर कार्लेकर.
सन्माननीय विद्याधर कार्लेकर या ठिकाणी उपस्थित नाहीयेत, परंतु त्यांचे टीम मेंबर मिलिंद गुरव हे हे बक्षीस स्वीकारतायत. द्वितीय क्रमांक अभिनेता, रील शहाणा अभिनेता राहुल कदम, पूर्वक अभिनंदन. धक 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 का नाव बरीच येत आहे.
येऊ द्या, येऊ द्या. कोण कोण वाटतंय?
अजून अजून.
विजेता प्रथम आणि विजेता आहे
चारू पुजारी. चारू पुजारी रील शहाणा सर्वात मोठ्या रील स्पर्धेचा उत्कृष्ट अभिनेता पारितोषिक चारू पांत्रे. एकदा जोरदार टाळ्या या.
हो, डान्स तो शो करूचो हा.
हो, गाणं सांगा.
हो, असा कसा तुमका आवडणारे गाणे सांगा.
इथं भारी आहे बारू.
हो, आम्ही एक गाणं बसवला, बघा तरी.
बरं, दाखवा.
रील शहाणा डीओपी तृतीय क्रमांक आणि विजेते आहेत सिद्धेश चव्हाण.
सिद्धेश चव्हाण वितरित करावं. डीओपी तृतीय क्रमांक सिद्धेश चव्हाण.
सिद्धेश, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख.
रील शहाणा डीओपी द्वितीय क्रमांकाचा मानकरी प्रसाद धुरी क्रमांकाचे मानकरी रील शहाणा द्वितीय उत्कृष्ट कॅमेरामन त्या मानांकनापर्यंत पोहोचलेला हा प्रथम पारितोषिक विजेता रील शहाणा डीओपी.
डीओपी प्रथम क्रमांक विजेते आहेत क्षितिज देवगिरी.
रील शहाणा. मनापासून आभार. दोन्ही मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं.
पेटव होय असतं ते.
सातेरी मायरणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सातेरी मायरणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या.
पेटवतो करतो.
पहिले नमन सातेरी पायाकड हजार आई प्रगटल्या.
त्याच्याबरोबर बरे येतात बरे. नाही रे त्यांच्या
सातेरी मायरणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या.
काय तो हो पेटवता करतो. डबल चारशे असतो, चारशे किंवा हजार असतो माहिती. माझी मी काय मी काय मेन्शन केलंय माहिती आहे?
मनापासून अभिनंदन. तुषारजी तळकटकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावं. कोकणातील सर्वात मोठ्या रील कॉम्पिटिशनचा संकल्पनेचा द्वितीय क्रमांकाचे मानकरी अर्थात विश्वजित बादाव. अर्थात रील आहे मालवणी कांडेचोर, कारण ते ठरले या रील शहाणा स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट संकल्पनेचे मानकरी. रीलचं नाव मालवणी कांडेचोर.
नावाच्या समोर हात वर करा. किती जणांना वाटतोय बघूया. ऋत्विक अजून
तर या ठिकाणी आम्ही उत्कृष्ट दिग्दर्शक ऋत्विक धुरी दोन हजार चोवीस रील शहाणा स्पर्धेतील अभिनंदन. या स्पर्धेतील अतिशय मानाचं पारितोषिक अर्थात उत्कृष्ट दिग्दर्शक उत्कृष्ट दिग्दर्शक ऋत्विक धुरी.
आपल्या स्क्रीनवर
रिमोट.
रील शहाणा सांघिक तृतीय क्रमांक
मालवणी कांडेचोर.
हे ऐकायला ऐकायला कान पिचले आणि होय केला कोकणचं कॅलिफोर्निया.
रील आहे मालवणी कांडेचोर. मनपूर्वक अभिनंदन.
मान्यवरांना विनंती आहे. अशा स्वरूपाचं हे पारितोषिक आहे. रोख रक्कम आपण कार्यक्रम संपल्यानंतर विकेत येऊन घेऊन जायची आहे.
म्हणजे या विकासासोबत लक्ष्मी आणि अवदसा दोन्ही असतात. आपल्याला ठरवायचं असतं की कोणाची साथ द्यायची ते. खरोखरच उत्कृष्ट अशी संकल्पना या रील शहाणा स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेला रील मालवणी कांडेचोर.
दोन हजार चोवीस मधील सर्वोत्कृष्ट रील शहाणा द्वितीय क्रमांक आहे आपल्या स्क्रीनवर.
सर्वोत्कृष्ट रील विश्वजित पालव आणि त्यांची टीम, मनपूर्वक अभिनंदन.
ती घेतली.
मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरण व्हावं. रोख रुपये पन्नास हजार, त्याचबरोबर आकर्षक ट्रॉफी असं या बक्षिसाचं स्वरूप.
रील शहाणा सर्व सहकारी.
रील शहाणा दोन हजार चोवीस उत्कृष्ट सांघिक द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत विश्वजित पालव आणि टीम.
मला पुन्हा एकदा हीच गोष्ट प्रामुख्याने
चुरशीचा निकाल अर्थात अंतिम निकाल रील शहाणा दोन हजार चोवीस कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊल खुणा सांघिक अंतिम विजेता आहे स्क्रीनवर.
अरे बबलू, पाहुणे आपल्याकडे येतले, रवतले, फिरतले, जेवतले आणि त्याचे पैसे पण आपल्याला देतले.
खूप खूप धन्यवाद रील शहाणा. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेन, आम्ही थिएटर आर्टिस्ट आणि रील्स या क्षेत्रामध्ये सुरुवात झाली या स्टेजवरून आणि आज एक वर्षानंतर एक लाखाचं पारितोषिक मिळतात. आणि मी धन्यवाद देईन, कारण आमच्या या वाट्यामध्ये रील्स मालवणीचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी बापूजींची रील आमची प्रथम आणली आणि त्यानंतर आमचा रीलचा प्रवास सुरू झाला. त्यामुळे रील्स मालवणीचे खूप खूप आभार. माझ्याबरोबर आमचे बंटी कदम आहेत, ज्यांच्याकडे मी दिग्दर्शन, लेखन सर्व काही शिकलो, अभिनय शिकलो, ते आज माझ्याबरोबर आले आहेत. मला खूप बरं वाटतंय. माझी आई सोबत आहे आणि माझा हुकुमाचा एकटा म्हणजे आकाश सकपाळ.
तोही माझ्यासोबत आहे, भावना आहे, प्रसाद आहे, आमचा डीओपी साहिल आहे, सर्वजण सोबत आल्यात आणि खूप बरं वाटतंय की दीड मिनिटाच्या कलाकृतीला, क्रिएटिव्हिटीला एवढं मोठं बक्षीस लागतंय. खूप खूप धन्यवाद रील शहाणाचे आणि सर्व ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला त्यांचे सुद्धा मनापासून आभार मी मानतो. आणि एक गोष्ट आयोजकांना नक्की सांगू इच्छितो की आणि स्पर्धकांना पण सांगू इच्छितो की रील्स होतच राहतील, पण रील्सच्या गर्दीमध्ये नाटक हरवू देऊ नका. आणि जशी तुम्ही रील शहाणा ही स्पर्धा कंटेंट बेसवर भरवली, तशी जर तुम्ही एकांकिका स्पर्धा, नाट्य स्पर्धा एक लाख बक्षीस देऊन कोकणात भरवली तर आपल्याकडे कलाकार काही कमी नाही. त्यामुळे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद रील शहाणा.
हे घेऊन जा, घेऊन जा, पेट्रोलचा तरी मागता.
ए माझो का रे फोटो.
खूप मजा येली. त्याच्यानंतर आमका दिल्यानी ह्या प्रमाणपत्र रील शहाण्याचा. खूप खूप धन्यवाद.
तर मंडळी, सिंधुदुर्गातला सर्वात मोठा रील फेस्टिवल झालेला आज. तर सगळे मोठमोठे कोकणातले क्रिएटर हांका आज भेटले, खूप बरं वाटलं पहिल्यांदा भेटान. आणि आमका पण आता सहभागी हो- झाला ना, त्याचा पण प्रमाणपत्र भेटलेला असा, खूप बरं वाटला. दोघे जण आता घराक जातलो, आता वाजले अकरा वाजत दिले. ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.